जळगाव परधाडे, तालुका पाचोरा रेल्वेस्थानकावरून समोरून येणाऱ्या रेल्वेगाडीत चिरडून 12 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. या अपघातात जवळपास 40 जण गंभीर जखमी झाले आहेत. दुपारी 4:15 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. दरम्यान मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ही घटना अतिशय दुर्दैवी आणि वेदनादायी असल्याचे सांगत परिस्थितीवर संपूर्ण लक्ष ठेवून असल्याचे स्पष्ट केले आहे. जळगाव स्थानकावरून दुपारी 4 वाजता पुष्पक एक्सप्रेस पाचोऱ्याच्या दिशेने निघाली. महाजी परधाडे स्थानक येण्यापूर्वी एका बागेत चेन ओढली गेली. त्यानंतर वेगात असलेल्या रेल्वेगाडीने अचानक ब्रेक दाबण्यास सुरुवात केली. त्यामुळे रेल्वे रुळावर ठिणग्या उडत होत्या. परधाडे स्टेशनवर रेल्वेगाडी थांबली तेव्हा त्या बोगीतील प्रवाशांना या ठिणग्या दिसल्यावर बोगीत आग लागली असावी या शक्यतेने 50 ते 60 जण समोरच्या रुळावर धावले. तशातच समोरून वेगात येणारी कर्नाटक एक्सप्रेस आली. त्यावेळी रुळावरच्या प्रवाशांची धावपळ सुरू केली असता काहीजण रेल्वेखाली चिरडले गेले. 12 जणांचा मृतदेह हाती. सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात 12 जणांचा मृतदेह दाखल झाला. तर 5 जण प्रवाशांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान मृतकांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.